इधर आ.
ते हा
त्याच्या अगोदरच आहे, त्याच्या अगोदरच आहे.
हा हा चालेल. ओके.
नाही रे,
तर त्यांना कॉलेजचं आणायचं.
दरवाजा बंद करा.
जरा जरा
पाहिजेस का वाचतेस का?
ताई, तुम्ही झोपेला आहात.
ऊपर वाला बंद कर ना.
ए, लक्ष द्या रे प्लीज. तुम्ही हसता ते पुटपुटताय पुटपुटताय लीला लीला. हे किशोर, ये इकडे.
हा, आलो.
तू इथे आलास, ते बघितलं, तू तू पण इथे आलीस. याला तुझं पहिलं अक्षर लीला लीला. ती परत आली आहे मंदिरात.
थोडा साइड मध्ये जाऊ.
ती ती लीला ती हे काहीतरी पुटपुटा लीला परत आली आणि मंदिर हा उल्लेख तरी आला पाहिजे. तुम्ही ते ऐकलं सगळं अंतर ऐकलं. परत एकदा अंतरा बघितलं. इथे आलं. ओके, तुला इथे फर्स्ट टाइम कळलं. हे झालं.
तो क्या करूँ
अं, दुर्गा थांब. प्लीज जरा लक्ष दे. कोणी येते का मग?
वो ऐसा होते रहेगा मैम जब तक चेंज नहीं रहेगा तब तक.
सॉरी.
आज पण अंतराला बघितलं. हा, तर तू तिकडे गेलं तुला अंतरा दिसली, पण आज पण तिने अंतराला बघितलं हे तुला आज कळलं, आता कळलं.
इसके चालू में
ओके. अं, दुर्गा, तू प्लीज जरा लक्ष द्या.
कैसे कंट्रोल लो में चालू करता हूँ.
ते कोणी येते का मला सांग. जरा एक महत्वाचं काम आहे.
वो
कुठलं काम?
मला बंद कर, फोनला बंद करून आता अजून आले
ही गेली, ते फोन असेल, तू फोन घेतला आणि पटकन ते घाईघाईने करतोयस नाव जे लीला अंतरा केलं होतं ते लीला लीला चेंज करतोय चेंज करतोय. ती तिकडे एक दोनदा बोलली, किशोर प्लीज लवकर लवकर करा ना. हो दुर्गा, करतोय. आणि तो फोन फोन हे झाला, हँग झाला. ते ही पण कधी पण जागे होईल. कुठे स्विच ऑन स्विच ऑफ. किशोर काय करताय? दुर्गा, फोन हँग झालाय, थांब करतोय मी. हे झालं झालं झालं. इतक्यात ती आली. अं, किशोर इजे ही आली. किशोर काय करताय? इजे आले, लवकर करा पटकन पटकन. अहो झाला, स्विच ऑन झाला. म्हणून तू पटकन गेली आतमध्ये. ओके, बाहेर गेली आणि मग हे केलं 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 आणि मग तो फोन ठेवून दिला. आलीस. दुर्गा प्लीज ऐक माझं, लीला घरी घेऊन ये. ओके दुर्गा, आम्ही काय सांगतोय नीट ऐक. लीलाला घरी येऊ. ती जर घरी आली तर आजी नक्की तिला अंतरा करू शकते. आजी तिला आता प्लीज ऐक माझं, तुला बोलतोय ते. आलोच बिलोच नाही, सगळ्यावर सीन झोपलो.
चला रेडी का?
हा
एक मिनिट मी जरा
ए चला चला, माझ्याकडे वेळ नाहीये,
अरे ठीक ठीक होगा तो बंद अभी क्लोज कर रहा है.
एक मिनिट मी भट्टी ऑन करतोय.
चला रेडी
दोन तीन हे टाकू का रोटी, तंदुरी रोटी शेकायला आतमध्ये लावून ठेवायचं.
राहू द्या आता. हा.
ब्रेक झाला की काढायचं.
काढायचं.
ब्रेक झाला भाऊजी, दोन रोटी द्या ना.
हाच घ्यायचा ना फोन?
रेडी का?
रेडी.
रोल.
पहिले कोण येतंय?
तुम्ही कोण आहेत पहिले?
ए मला बोलायला सांग हं,
ताई तुम्ही ऍक्शनला बोलत राहा.
अच्छा.
हा, आणि ना एक दोनदा बोलले
ए बाबा, मला येते ना पटकन मलमल.
ताई, एक दोनदा बोलून तुम्ही मग शांत व्हा.
आहे स्प्रे. एक दोनदा बोलून शांत व्हा.
चला चला चला,
गॅसवर खूप
रेडी बाय रोल रोलिंग ऍक्शन.
लीला या या आले ना, याच्यानंतर येते ना मी.
दुर्गा कुठे? समोर सोबत येशील ना?
काय सोबत येऊ?
सोबत येशील ना?
ओ मला वाटलं नंतर येते मी.
नाही नाही नाही,
Okay okay.
Ready roll action.
लीला लीला ती आली.
ए मनमो, तुझ्या शोल्डरवरती ते नॉट बघ मागे लेस. हा परत थोडे जवळ जवळ थांबा. रोल. हलकासा प्रॉपर टू शॉटचा ब्लॉक बनवा, वाईट नको जास्त. रोल.
हा
अरे रोल मतलब बंद होत आहे सिकंदर. ऍक्शन.
लीला लीला ती आली मंदिरात.
म्हणू ताई, ते आता ना खूप क्लिअर येते.
क्लिअर नको आहे.
लगा ऊपर वाला.
एकदा बघतोस का?
बोला बोला.
तुला आवाज येईल का इथे?
हे काय आलो मी, तुम्ही जवळ आलो.
लीला, लीला, ये आली, मंदिरात आली, मंदिरात आली, आली.
बस.
लीला.